लोकसभा निवडणुकीत Mahayuti ला दणका देणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत मात्र लोकांना तुम्हाला ज्याला मतदान करावंसं वाटतं त्याला मतदान करा असं सांगितलं होतं. लोकांनी त्यांना पाहिजे त्यांना मतदान केलं आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललाच नाही असे विश्लेषक म्हणाले. मग आता जरांगेंच्या मागे लोकच नसतील अशी भावना जोर धरू लागली होती. पण ज्या लोकांनी निवडणुकीत आपल्या मनानुसार काम केले आणि मनानुसार मतदान केले त्याच लोकांच्या मनात जरांगेंनी आरक्षणासाठीही धग कायम ठेवली. संपले संपले म्हणणारे जरांगे पाटील लाखोंची गर्दी घेऊन पुन्हा एकदा मुंबईत आले. यावेळी ते तब्बल महिनाभर तरी मुंबईत मुक्काम करावाच लागेल या हिशोबाने बाहेर पडलेत. जरांगे पाटलांचा हा कमबॅक Fadnavis सरकारला जड जाणार का? यावेळी काय परिणाम होईल जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचा? यासारखे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या सर्वांची माहिती जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. 1.5 वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री EknathShinde यांनी मध्यस्थी करून मनोज जरांगे पाटील यांना मुंबईच्या वेशीवरून परत पाठवलं होतं. त्यावेळी EknathShinde यांनी जरांगे पाटील यांना काही आश्वासने दिली होती. मात्र सगळे सोयरे प्रकरणातील एकही GR निघाला नाही. त्याचा दणका Mahayuti ला लोकसभा निवडणुकीत बसला. तर विधानसभा निवडणुकीत त्यांनी कोणाच्या पाठीशी उभे न राहता तुम्हाला ज्याला मतदान करावंसं वाटेल त्याला मतदान करा. लोकांनी ते तसंच केलं. Mahayuti त दणदणीत बहुमताने सत्तेत आली. साहजिकपणे लोकांनी कोणाला मतदान केले हे स्पष्ट झाले. यावरून निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललाच नाही असे बोलले जाऊ लागले. आता त्यांच्या मागे लोक नाहीयेत, जरांगे पाटील यांची ताकद संपली असे म्हटले गेले. पण पुन्हा एकदा जरांगे पाटील आता लाखोंचा समुदाय घेऊन मुंबईत पोहोचले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या घोषणेकडे Mahayuti सरकारने सुरुवातीला दुर्लक्ष केले. उलट गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटील आंदोलन करणार नाहीत असे गृहीत धरले होते. जरांगे यांनी काही दिवसांपूर्वीच आंदोलन करणार अशी भूमिका घेतली होती. मात्र त्याचवेळी पण मजल दरमजल करत जरांगे पाटील यांचे आंदोलन पुन्हा एकदा मुंबईत पोहोचले. जरांगे पाटील आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम राहिल्याने त्यांचे आंदोलन रोखण्यासाठी प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड आणि यासाठी अनेक भाजपच्या नेत्यांची टीम मैदानात उतरली होती. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते हे कोर्टात गेले होते. त्यावेळी कोर्टाने जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझादमैदान सोडून इतरत्र आंदोलन करण्यास परवानगी दिली. तिथेच अर्धी लढाई जिंकलो असे वाटल्याने भाजप आणि Fadnavis समर्थक आनंदी झाले. या निर्णयानंतर जरांगे पाटील यांचा आत्मविश्वास ढळेल, ते बॅकफुटवर जातील असा होत होता. पण जरांगे पाटील आंदोलनावर, तेही मुंबईत जाऊन आंदोलन करण्यावर ठाम राहिले. ते अंतरवालीतून निघाले आणि पुण्यापर्यंत पोहोचता पोहोचता त्यांच्यासोबत लाखो लोक जोडले गेले.
मग जरांगे यांना पोलिसांनी आझाद मैदानावर अटी आणि शर्तींच्या अधीन राहून शुक्रवारी एकाच दिवस आंदोलनाची परवानगी दिली. आता जरांगे पाटील यांना एक दिवसाची मुदत दिली होती, पण ते आता बेमुदत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. त्यामुळे Mahayuti सरकारसमोरील पेच वाढला आहे. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Mahayuti सरकारमधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचीही भाजपला मदत होताना दिसत नाहीये. शिवसेनेचे मंत्री उघडपणे जरांगे पाटील यांच्या मागण्या रास्त असल्याचे म्हणत आहेत, तर राष्ट्रवादीने आणि काँग्रेसने पद्धतशीरपणे आंदोलनापासून स्वतःला लांब ठेवले आहे. सीएम Fadnavis यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून मार्ग काढण्यासाठी उपमुख्यमंत्री EknathShinde व उपमुख्यमंत्री AjitPawar यांची मदत घ्यायला हवी. त्यांच्या मदतीने या आरक्षण मुद्द्यावर तोडगा काढण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया अनेक राजकीय विश्लेषक देत होते. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मुख्य मुद्दा म्हणजेच सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीचा आहे. हा अध्यादेश लागू करणे सरकारसाठी सोपे नाहीये. ओबीसी समाजाला वाटते की यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का लागेल, त्यामुळे ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजासाठी जरांगे पाटील लढत आहेत, त्याप्रमाणेच ओबीसी समाजासाठी छगन भुजबळ लढत आहेत. ते सरकारमध्ये मंत्रीही आहेत. या दोन समाजांना एकत्रित सांभाळणे सरकारसाठी आता मोठे आव्हान झाले आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असून त्या लक्षात घेता मराठा आंदोलन सरकारसाठी गंभीर आव्हान बनले आहे. जरांगे पाटील यांनी थेट राजकीय करिअर बर्बाद होईल असा इशारा दिलाय. मराठा समाज हा एक मोठा आणि निर्णायक मतदार गट आहे. जर हा समाज सरकारच्या विरोधात गेला तर त्याचे राजकीय परिणाम गंभीर असू शकतात. याचा अंदाज लोकसभा निवडणुकीत तर आलाच. सरकारला आता मराठा समाजाची नाराजी दूर करावी लागेल, अन्यथा त्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही बसू शकतो. काही राजकीय विश्लेषकांच्या मते येत्या काळात Mahayuti सरकारने सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते. त्यामुळे हा प्रश्न तांत्रिक आणि न्यायालयातील पातळीवरही अडकवून पडला आहे. त्यामुळे सरकारला कोणताही तोडगा काढणे कठीण जात आहे. जरांगे पाटील हे यावेळेस अधिक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. त्यांनी थेट Fadnavis सरकारवर विश्वासघात केल्याचा आरोप केलाय. यामुळे मराठा समाजामध्ये सरकार विरोधात रोष वाढण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील यांनी केलेली टीका आणि दिलेला इशारा यामुळे सरकारला या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणे शक्य नाहीये. अशाच सरकारी यंत्रणेकडून आंदोलनासाठी मुंबईत येणाऱ्यांचे आकडे व वर्तवलेले अंदाज चुकीचे ठरले आहे. त्यामुळे Fadnavis यांना या आंदोलनातून मार्ग काढायचा असेल तर त्यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मनोज जरांगे यांचे मत जाणून घेतले पाहिजे. दोघांनीही मतभेद विसरून या प्रकरणातून मार्ग काढण्यासाठी एकत्रित बैठक घेऊन चर्चा केल्यास यामधून मार्ग निघू शकेल. मनोज जरांगे पाटील यांना आधीच न्यायालयाने मुंबई बाहेर आंदोलन करावे असे सांगितले होते. मुंबईतील रहदारी आणि गणेशोत्सव यामुळे सरकारने हे सांगितले होते, परंतु त्यानंतरही जरांगे यांनी आता एक दिवसाची परवानगी सरकारने दिली असताना जरांगे पुन्हा एकदा मुंबईत येऊन आमरण उपोषण करण्याची शक्यता दर्शवते. जरांगे आता मुंबईत येणं सोपे झाले होते. जरांगे पाटील यांनी वाढवलेल्या या दबावामुळे सरकारला बॅकफूटवर गेल्याची चर्चा आहे. आता मुंबईत निर्माण होणारी परिस्थिती हाताळताना सरकारला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. सध्या तरी राज्य सरकारच्या या दृष्टीने हा मोठा राजकीय आणि सामाजिक पेच निर्माण झाला आहे. या आंदोलनातून सरकार कशा प्रकारे मार्ग काढणार आहेत हे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.